नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे हरणे बीचवर. तर harne beach आहे मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर दापोलीपासून तुम्हाला सतरा किलोमीटर हा harne beach आहे. तर आपण harne beach बघायला आलो आणि ज्या बोटी समुद्रामधून येतात मासे घेऊन ते पण आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. तर प्रथम तुम्हाला मी बोटी दाखवतो कशा प्रकारे बघा बोटी आहेत. त्या ज्या गेलेल्या बोटी त्या आता येतील चार वाजता आणि ह्या सकाळच्या बोटी आहेत मित्रांनो. तर समुद्र बघू शकता कशा प्रकारे समुद्र आहे, एकदम मोठी चौपाटी, एकदम भरपूर जिथपर्यंत नजर जात नाही तिथपर्यंत समुद्र समुद्र. तर या दिशेने पण बघा समुद्र कसा खवळला आहे, एकदम भयानक समुद्र खवळला आहे. तर असं वाटतं की एकदम भयानक गार वातावरण, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आणि समुद्र म्हणजे हा फर्स्ट टाइम मी पण बघितला समुद्र, आतापर्यंत समुद्र बघितला नव्हता. तुम्हाला मी समुद्र दाखवतोय मित्रांनो. आपण स्पेशल आज harne beach बघायला आलो आणि मासे बघायला आलो. तर कधी आपण समुद्र बघितला ना आयुष्यात, आज फर्स्ट फर्स्ट म्हणजे समुद्र बघितला. कसा असतो समुद्र आजकाल इथं आल्यावर. तर तुम्ही येऊन मित्रांनो एन्जॉय करू शकता हरणे बीचवर आणि भरपूर इथं बीच आहेत आणि भरपूर एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला मी संपूर्ण संपूर्ण समुद्र दाखवणार आहे कशा प्रकारे. तर आणि बाजूला बघू शकता मासे असे वाळू घातले आहेत. तर हेच मासे वाळू घालून वरती विक्रीला येतात मार्केटामध्ये. तर बघू शकता हे मासे कशा प्रकारे आहेत. तर बघू शकता हे मासे आहेत, आपल्याला मासेचं नाव माहिती नाही पण असे तर वाळू घातलेले आहेत मासे संपूर्ण. तर बघू शकता हे पूर्ण असे मासे वाळू घाल वाळून घातले आहेत. आता हे दोन दिवस ठेवणार आणि पूर्ण सुकल्याच्या नंतर ज्या लेडीज कामगार आहेत त्या संपूर्ण घेऊन जाणार आहे मासे. तर बघू शकता पुढे काम चालू आहे माशांचं आणि ते मासे संपूर्ण गोळा करून आपल्या मार्केटामध्ये घेऊन जाणार. तर बघू शकता समुद्र कसा खवळला आहे आणि उंच उंच अशा लाटा येत आहे समुद्राच्या आणि गार हवा येत आहे आणि गार हवेमध्ये आम्ही एन्जॉय करत आहे मित्रांनो बीचवर, हरणे बीचवर. आणि harne beach एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो आणि जवळ पण आहे आपल्याला harne beach. नक्की तुम्ही हरणे बीचला व्हिजिट करा आणि आवश्यक या. तर आता मित्रांनो मी काही जास्त बोलणार नाही, तुम्हाला संपूर्ण बीच दाखवणार काय काय नाही, काय आहे या बीचमध्ये काय नाही. तर चला तर तर बघू शकता मित्रांनो इथं मासे असे वाळू घातले आहेत आणि हे समुद्रामधून मासे बोटीमधून आणले आहेत आणि हे सुक सुकू घातले आहेत. तर बघू शकता आता आपण हे मित्रमंडळ आले आहेत, तर ढोलकीत अशा घेऊन आले ते एन्जॉय करण्यासाठी. तर बघू शकता हे मासे अशा प्रकारे वाळू घातले आहेत. पाठीमागे काय आहे पुढं बघा, लाईट हाऊस आहे का? ओके चालेल. तर बघू शकता हे मासे असे वाळू घातले आहेत इथं. पूर्ण वाळल्याच्या नंतर हे मार्केटमध्ये मासे जाणार. आणि हा समुद्र बघू शकता मित्रांनो किती मोठा समुद्र आहे, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हा समुद्र समुद्र दिसते तुम्हाला. बघू शकता तुम्ही यूट्यूब चॅनलमध्ये. तर समोर लाईट हाऊस आहे, तर लाईट हाऊसमध्ये काय आहे ते बघणार आहे आपण. लाईट हाऊसचं काही विशेष वाटत नाही पण तरी एक लाईट हाऊस दिला आहे पुढं. आणि इथं छोट्या छोट्या बोटा येत असतात चार वाजता मासे घेऊन. तर अजून काय बोटा आल्या नाही. तर बघू शकता ह्या संपूर्ण बोटा सकाळच्या बोटा इथं आलेल्या आणि आता आपल्या संध्याकाळच्या बोटा येतील आणि परत ह्या संध्याकाळी वापस जातील आहे ना, म्हणजे एक येतील आणि दुसऱ्या जातील. तर बघू शकता किती मोठ्या बोटा आहेत आणि संपूर्ण इथं मासे अशी वाळू घातले आहेत.
तर बघू शकता मित्रांनो, हा समुद्र एकदम खवळला आहे आणि थंडगार हवा येत आहे समुद्राच्या. तर निसर्गरम्य वातावरण आहे. वातावरण म्हणजे असं विचारू शकत नाही की एवढं चांगलं कर्मा लागलं आहे समुद्राच्या काठी, एकदम असं निवांत. बघू शकता मित्रांनो कशा बोटा आहेत. तर ह्या बोटा पार कमसे कम चाळीस ते पन्नास किलोमीटर या बोटी जातात मासे पकडायला. तर ते बघा हात द्यायला लागले आपल्याला बोटा, तर मासे पकडायला चालले आहेत, बघू शकता ते मित्रांनो. तर आता हे जाणार बोटीत मासे घेऊन येणार आणि संध्याकाळी बोट येणार डायरेक्ट. बघू शकता किती छोटी बोट आहे. आता हे मासे
नाही, दोन दिवसांनी.
छोटी बोट आहे, मोठी बोट नाही ते.
सात सात दिवसांनी येतात.
सात दिवसांनी बोट येते का? एवढ्या बोटवर कसं काय मग ते खाणं पिणं? का ते बघ इथंच टाका लागले जाळे. अरे जाळे इथंच टाका लागले ते.
हा, मग इथेच फोटो टाकते.
ही छोटी बोट आहे. चला, जी मोठी बोट आहे तशी काय त्या सात सात दिवस येत नाही त्या मोठमोठ्या बोटा. ते बघ त्यात आहे ना गेणं घर आहे, बघ ती कशी बोट होते खालीवरी खालीवरी. हां, तर असा आहे मित्रांनो समुद्र मोठा harne beach. तर आपण हरणे बीचवर याच्यासाठी आलो होतो की मासे कशा प्रकारे पकडतात आणि कसे दाखवता येईल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवत होतो. तर हा समुद्र, हे समुद्र आहे, समुद्र मोठा समुद्र बघू शकता. मासे पकडायला बोट गेलेली आहे, लांब लांब बोट गेली, अजून बोट आली नाही मासे पकडून. आम्ही वाट बघतोय मासे कधी येतात तर बोटीमध्ये. तर हा एक मित्रांनो असा एक रॅम्प बनवेला आहे आणि या या रॅम्पवर संपूर्ण अशा बोटी येतात आणि इथून संपूर्ण अशा मासे इथं खाली केल्या जातात. परत समोर एक असं बीच आहे, त्या बीचवर तिथं बोटी थांबतात आणि तिथं मासे पूर्ण उतरवतात. तर अशा प्रकारे मित्रांनो हा समुद्र बघू शकता तुम्ही किती मोठा आहे समुद्र. मी आज म्हणजे फर्स्ट टाइम समुद्र बघितला, आतापर्यंत हा समुद्र बघितला नव्हता. तुम्हाला दाखवत आहे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या समुद्र. तर harne beach एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो, तुम्ही नक्की हरणे बीचला व्हिजिट द्या. आणि इथं भरपूर बीच आहेत, ते मला पण जास्त माहीत नाही, तुम्ही कमेंट करून कमेंट करून सांगू शकता की अजून कुठे कुठे बीच आहेत. तर तर मला तर harne beach एकदम चांगल्या प्रकारे वाटला मित्रांनो. एकदम निसर्गरम्य वातावरण आणि समुद्र म्हणलं तर काय मजाच वेगळी. तर थंडगार इथं हवा चालू आहे मित्रांनो, असं गरम वाटत नाही काय नाही, एकदम जबरदस्त वाटते. ऊन भरपूर आहे तरी पण आम्हाला उन्हाचं काही वाटेना. बघू शकता किती मोठे अशा बोटी तिथं, या बोटीमध्ये संपूर्ण अशा मासे घेऊन येतात तिथं समुद्रात जाऊन. आणि ह्या बोटी कमसे कम सात सात आठ आठ महिना महिना बोटी जातात आणि नंतर ह्या बोटी घेऊन असे मासे येतात मोठमोठे. तर बघू शकता अशा एका रांगेमध्ये अशा बोटी बांधलेल्या आहेत आणि या बोटी संपूर्ण समुद्रामध्ये जातात आत. भरपूर कमसे कम नाही म्हणजे शंभर किलोमीटर या बोटी जात असतील मासे आणण्यासाठी. तर अशा बोटी एका रांगेने उभ्या आहेत, बघू शकता मित्रांनो. त्या बोटीवर हे मासे पकडणारी माणसं जास्त ती राहत असतात आणि खाणं पिणं सगळं बोटीमध्ये असते. आणि छोट्या बोटी ज्या असतात ते इथंच जवळच्या जवळ मासे पकडत असतात छोट्या बोटी, त्या काही जास्त लांब जात नाहीत आणि त्या मोठमोठ्या बोटी आहेत त्या संपूर्ण मासे पकडायला लांब जातात. तर बघू शकता हा आहे समुद्र harne beach. तर आपण हरणे बीचला व्हिजिट देत आहे मित्रांनो. आणि या व्हिडिओला तुम्ही मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. जेवढे लाईक भेटतील तेवढेच माझा व्हिडिओ सपोर्ट पुढं जाईल आणि चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल मित्रांनो. भरपूर दिवस झाले चॅनल मॉनिटाईज झालं नाही आपलं, तर मॉनिटाईजसाठी तुम्ही प्रयत्न करा, मी तर प्रयत्न करतोच. तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा फक्त व्हिडिओला. म्हणजे लाईक केला तर काय यूट्यूबला संपूर्ण असं वाटतं की बाबा एकदम व्हिडिओ संपूर्ण चालू आहे, जास्त चालू आहे. तर बघू शकता हा harne beach आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो इथं माश्या येत असतात. बघू शकता मित्रांनो इथं ज्या जहाज येत असतात छोट्या छोट्या बोटी, त्या संपूर्ण इथं समुद्र बीच किनारी येतात आणि इथं खाली होतात संपूर्ण मासे. तर बघू शकता किती मोठ्या बोटी आहेत. तर आज काय बोटी येणार नाहीत असं मी विचारलंय. तर इथं संपूर्ण असं फुल मार्केट भरत असते आणि इथं मासे येत असतात बोटीमधून. तर बघू शकता इथं अशा लेडीज घेऊन बसतात मासे विकायला आणि ह्या संपूर्ण ट्रक भरून इथून मासे संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात जातात. तर हे आहे harne beach, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इथं harne beach. बघू शकता मित्रांनो किती मोठा समुद्र आहे. आपण जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत समुद्र समुद्र दिसतोय. सात समुद्र पार करके हम देखने को आए समुंदर. कैसा है समुंदर आप बता सकते हैं कमेंट करके हमारे को. हाँ, असा पाहिजे व्हिडिओ. ये म्हणा जोरात ये जरा, आहे का नाही?
तिकडून जसं येईल ना तसं आहे त्याच्यावर.
जोरात ये जोरात. पुढे एक असं बेट आहे बघू शकता, जसं जंजिरा किल्ला आहे तसंच एक बेट आहे समुद्रामध्ये. तर या बेटवर जाण्यासाठी एक छोटी नाव घ्यायला लागेल काम पडल्यास, पण तिथं कोणी जाते का नाही हे माहीत नाही आपल्याला. तर तरी पण बघू शकता असं एक किल्ला टाईप आहे त्या बेट संपूर्ण. तर अशा प्रकारे तुम्हाला मी harne beach दाखवला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी ह्या chatarkar Nandu या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो इथे व्हिडिओ संपवतोय. जय हिंद, जय भारत. चला तर मित्रांनो बाय बाय harne beach.